एमआयएम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी आणि प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच एमआयएमचे सोलापूर शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांचा सहकारी म्हणून काम करण्याच्या उद्देशाने आपण विधानसभा निवडणुकीच्या वेळी एमआयएम पक्षामध्ये प्रवेश केला. आपणास जिल्हाध्यक्ष करण्यात आलं असून अद्याप तसं पत्र आपल्याला देण्यात आलेलं नाही. आज ना उद्या आपणास पत्र मिळेल. सध्या एमआयएम पक्षात आपण नाराज असलो तरी पक्ष सोडणार नाही असं सांगत आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्यासोबत काम करत आपण बावीस नगरसेवक निवडून आणणार असल्याचं एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी मंगळवारी पत्रकारांशी बोलताना सांगितले. विधानसभा निवडणुकीपासून मुस्लिम समाज काँग्रेसपासून पूर्णपणे बाजूला गेला आहे. बाजूला गेलेला मुस्लिम समाज सध्या एमआयएम सोबत आहे. त्यामुळंच शाब्दी यांना विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मते मिळाली आहेत. काँग्रेस पक्षात मान सन्मान मिळत नाही, परंतु एमआयएम पक्षात मात्र मान आणि सन्मान मिळत आहे. काही अशी नाराजी असली तरी आपण पक्षात राहूनच एमआयएमचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही जिल्हा अध्यक्ष पठाण यांनी सांगितले. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी आपणास किती नगरसेवक निवडून आणणार असे विचारल्यानंतर आपण बावीस नगरसेवक निवडून आणणार असल्याचं सर्वांसमक्ष सांगितले होते. त्यानंतर त्यांनी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने लक्ष घालून कामाला सुरुवात करण्यासही सांगितले आहे. मात्र जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर आपणास सोलापूर शहरातील राजकीय घडामोडींपासून वंचित ठेवण्यात येत आहे. त्यामुळे आपण कमालीचे नाराज झालो आहोत. आपणास अद्यापही जिल्हा अध्यक्षपदाचे पत्र देण्यात आलं नसल्याबाबत आपण प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील आणि शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्याकडे नाराजी बोलून दाखविली आहे. घरगुती अडचणींमुळे काही दिवस आपण एमआयएम पासून दूर गेलो होतो, परंतु आता आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने कामाला सुरुवात केली आहे. मात्र नाराजीचा सूर कायम आहे. फारुख शाब्दी आणि आपण दोघे मिळून महानगरपालिकेची उमेदवारी देण्याबरोबरच सर्वाधिक एमआयएमचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार असल्याचं शौकत पठाण यांनी सांगितले.
राहणार आहे, त्या पार्टीवर सक्रिय काम करणारच आहे. थोड्या दिवसासाठी माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे मी जरा मी थांबून थांबत आहे या ठिकाणी.
एमआयएम पक्षामध्ये आपण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेलात, त्या दिवसापासून आजपर्यंत तुम्हाला जिल्हाध्यक्ष पदासाठीचं पत्र मिळालंय का?
नाही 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 महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षांना जाहीर केले की मला.
नाही नाही, जाहीर करणं वेगळं, पत्र देणं वेगळं.
नाही नाही त्यांनी जाहीर केलं. पत्र म्हणजे काय आहे, त्यांनी स्वतः सांगितले, एखादा कोणी पत्रकार विचारलं तर मला सांगा, मी त्यांना उत्तर देतो. आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितले मला की म तरी उत्तर करायची गरज नाही, मी एकदा सांगितलं विषय संपला म्हणून सांगितलं.
चार ओळीचं पत्र का काढलं जात नाही मग तुमच्या नावाचं?
आता येईल ते पत्र, येणार आहे, पत्र येणार आहे ते.
तुम्ही लांब राहिल्यानंतर येणार आहे.
हां हां
नाही, तुम्ही पक्षामध्ये नाराज आहे हे स्पष्ट जाणवत आहे.
नाही, नाराज नाही, नाराज नाही. फारुखभाई शाब्दी माझ्याबरोबर आहेत, इम्तियाज जलील साहेब माझ्याबरोबर आहेत, माझे सदर बॅरिस्टर असदुद्दीन साहेब माझ्याबरोबर आहे, आमच्या या भागाचे प्रभारी अनवर सादात साहेब माझ्याबरोबर आहेत आणि पक्षात सगळे कार्यकर्ते सगळे माझ्याबरोबर आहेत. माझ्या व्यक्तिगत अडचणीमुळे जरा मी थांबत आहे.
नाही, मध्यंतरात तुम्ही कुठला तरी एक ऑडिओ व्हायरल केल्यापासून फारुख शाब्दी असतील किंवा वरच्या वरिष्ठ तुमचे सगळे नाराज आहेत. काय असं बोलणं झालं होतं तुम्हाला?
कोणी कोणी नाराज नाही, आम्ही सगळे एकत्रच आहे. तर सक्रिय होण्यामध्ये थांबत माझ्या घरच्या अडचणीमुळे मी माझ्या व्यक्तिगत कामामुळे थांबत आहे.
एकाच घरात काँग्रेस आणि एम I am.
असं अनेक घरात आहे साहेब, असं माझं एकटंच घरात नाहीत. मोठे आता मी छोटासा कार्यकर्ता आहे, मोहिते पाटील असो, आणि इथंच आपल्याकडे एक साधारण नगरसेवक लहू गायकवाड म्हणून एक आहे आपल्याकडं, त्यांच्या घरात पण दोन आहेत.
हो, त्यांच्या घरात त्यांचा पण आमच्या घरात.
असे खूप ठिकाणी आहे असे. परत फिरदोस पटेल मॅडमचं त्यांचं व्यक्तिगत राजकारण, त्यांचं त्यांचं काँग्रेसवर प्रेम आहे, त्यांचं प्रेम ताईवर आहे.
सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कुठलेही अधिकार नाही, तुम्ही जिल्ह्याचे प्रतिनिधी आहे. पण ही सगळी निवडणूक फारुख शाब्दी यांच्या नेतृत्वाखालीच लढली जाणार आहे. असं असताना तुम्ही नेतृत्वालाच एक प्रकारचं चॅलेंज देता असं वाटत नाही का?
नाही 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 ऐकून घ्या. इम्तियाज जलील साहेब सोलापुरात ज्यावेळी आलते त्यावेळी आमचं बोलणं झालं की शौकतभाई तुम्हाला आम्ही जिल्ह्याचा अध्यक्ष करणार आहे, महापालिकेत किती निवड नगरसेवक आणू शकतो तुम्ही? वीस ते बावीस आणू शकतो साहेब म्हणलो आम्ही. नक्की का? हा नक्की. मग त्यावेळी माझं नाव डिक्लेअर करताना अध्यक्षपदावर त्याने स्वतः इम्तियाज जलील साहेबांनी, शौकतभाई तुम्ही किती नगरसेवक आणणार? मी म्हणलो बावीस. तेव्हाच तुम्ही वीस सांगितले, वीस सांगितले तर दोन वाढले, बावीस झाले. अभिनंदन तुमचे म्हणले. बावीस नगरसेवक निवडून आणून मी औरंगाबादला यायचं म्हणले मला, घेऊन त्यांना सांगितलं औरंगाबादला यायचं आणि तुमच्यावर जबाबदारी देत आहे. यासाठी फारुखभाई शाब्दी, मी स्वतः आम्ही दोघं बसूनच सोलापूर महानगरपालिकेचे निवडणूक लढवणार आहोत.
जिल्ह्याचं पद तुम्हाला का दिलंय? शहराचं काम करत असेल
तर ठरलं का माहीत आहे का, फारुखभाई शाब्दी शहराचे अध्यक्ष असो या जिल्ह्याचे, शौकत पठाण जिल्ह्याचे असो शहराचे असो, आम्ही दोघं एकच आहेत आणि दोघं एकत्र काम करणार आहोत.
नाराजी नाही का?
काही नाराजी नाही आमच्या दोघांत.
अधिकृत पत्र न मिळाल्यामुळे तुम्ही फोन उचलत नाही.
नाही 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 नाही
माध्यमांशी बोलताना अनेक वेळा तुम्ही म्हटलात ना माझी नाराजी आहे वगैरे म्हणून,
कसं सगळं मग?
तसं काही नाही.
घेतलं जात नाही.
मी मध्यस्थ इतिहासातून मुस्लिम प्रत्येक कार्यकर्त्याशी प्रेम करतो आणि ते कार्यकर्ते पण माझ्यावर प्रेम करतात, ते सगळे माझ्या बरोबर आहेत.
मग इम्तियाज जलील यांचा फारुख शाब्दींवर दबाव आहे का फारुख शाब्दींचा इम्तियाज यांच्यावर दबाव आहे की बाबा आम्हाला शहराचे अधिकार असताना शौकत पठाण शहरामध्ये लक्ष घालतात?
नाही, तसं काय नाही आहे, तसं असं कुठलाही काय नाही, वाद नाही, काय नाही, सगळे मी एकत्रच आहे. थोडं ता तात्पुरतं थोडं थांबत आहे मी.
किंवा काँग्रेस सोडल्यामुळे तुम्हाला पश्चाताप होतोय का एम I मध्ये येऊन?
तसं काय नाही, उलट का एम I एममध्ये चांगला वेळ वैयक्तिक म्हणजे मला मग काँग्रेसमध्ये दबावामध्ये होतो मी, इथं मला स्वतंत्र आहे, मला इथं बोलण्यासाठी स्वतंत्र व्यासपीठ आहे.
कसं काय
हो, शौकतभाई, युती व्हावं असं तुमची अपेक्षा आहे का नाही?
कोरडी कोरडी होत नाही का?
काँग्रेस असेल, सेना असेल.
बघा, समविचार जे पक्ष आहेत, सगळे पक्ष जाती धर्माला घेऊन जाणारे पक्ष जे आहेत त्यांच्याशी मी युती करण्यास तयार आहेत. मग काँग्रेसचा प्रश्न जे येतो, मी मागच्या वेळी पण सांगेल, सन्मानपूर्वक वागणूक आम्हाला जर दिली तर आम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहोत.
नेहमी चर्चेमध्ये राहणारे शौकत पठाण हे वरिष्ठांच्या नजरेत बसले का नजरेत पोचले?
डोक्यात बसले, डोक्यात बसले का नजरेत बसले असं म्हणायचं.
आता तुम्हीच तर्कवितर्क लावा त्याचा. आता
कारण कारण योग्य वाटत नाही.
हा
नाही, नजरेत बसले का डोक्यात बसले असे नितीनला विचारायचं होतं.
काय हा बर कसं कुठं बसले नेमकं, नजरेत का डोक्यात?
ना तसं काय पण नाही आहे, त्यांच्या मनात आहे मी, डोक्यात पण नाही, नजरेत पण नाही, त्यांच्या मनात मी आहे आणि त्यांच्या मनात मी राहणार आहे.
तुम्ही सन्मानाने काँग्रेसने वागणूक दिली तर त्यांच्यासोबत जायचं म्हणताय, मग काँग्रेसने तुम्हाला सन्मानाची वागणूक दिली नसल्यामुळे तुम्ही बाहेर पडला.
हां हो, बरोबर आहे की. काय तर सुधारणा होईल. काय झालं नेमकं, सत्त्याण्णव टक्के समाज, मुस्लिम समाज काँग्रेसपासून दुरावलेला होता. लोकसभेत त्यांच्याबरोबर होतं, महाराष्ट्रभर असो देशभर असो. आणि सोलापूर शहरात तर असं झालं सध्या तरी, बाकीचं मी शहरापुरता बोलतो आणि जिल्ह्यापुरता बोलतो. या शहरातील खासदारांनी ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने नागरिकाला बोलतात, त्यांचं जरा ह्याच्यामुळे जे आहे ना समाज, आता तुम्हाला स्पष्ट बोलतो का लपवत नाही, ज्यावेळी खासदार निवडून आल्यावर सगळ्या समाजाचं अभिनंदन केले, त्यांचं स्वागत केले आणि सगळ्याला जेवणसुद्धा दिले त्यांनी. बघा तुम्ही, पद्मशाली समाज असो, लक्ष्मी मंदिराच्या मागं, इतर समाज, मराठा समाज तिकडं, असं वेगळा त्यांनी स्वागत केले आणि त्यांचं अभिनंदन केले. मुस्लिम समाजालाच अभिनंदन केले नाही त्यांनी. त्यामुळे समाज नाराज होऊन जे आहे ना काँग्रेसच्या मागून जरा एम एम पण आले होते.
असं म्हणतात की नाराजी व्यक्त करणं, सन्मान मिळत नसल्यामुळे तुम्ही काँग्रेस सोडलं, बरोबर आहे?
हां हां
मग कदाचित तो सन्मान पुन्हा तुमचा स्वाभिमान जागा झाला आणि सन्मानाची भाषा करतोय म्हणून आज शौकत पठाण थांबताय.
मी जे थांबतो माझ्या वैयक्तिक प्रॉब्लेम थांबत आहे, परंतु सन्मानाची वागणूक त्यांना आता सहा महिन्यामध्ये कळलं त्यांना, बाबा समाज दूर गेला आमच्या पक्षापासून तर काय होतं. सध्या परिस्थिती आपण पत्रकारिता करत असतो, पत्रकार वर्तमान
हो, तुमच्या पक्षात सन्मानाची वागणूक मिळत नाही तुम्हाला.
हो शंभर टक्के मिळते मला, सर्व कार्यकर्ते माझ्याशी आहे आणि अध्यक्ष माझ्या बाजूशी आहेत, सगळे माझ्याबरोबर आहेत.
तुमच्या बोलत असाल तर मग इतका हताशपणे तुम्ही एकट्याच बसून का पत्रकार परिषद घेताय?
ते कुठे आहेत? हा, तुम्ही एकटे दिसताय, ते कुठे आहेत?
नाही, मी सगळ्याला फोन केला, ऐकून तर घ्या, मी कुणालाच बोलून नाही, मग त्यांना माझ्याबरोबर कशाला घेऊ?
कार्यकर्ते कुठे आहेत?
मी सक्रिय जर थांबत आहे, माझ्या जे पक्षात जे आहे पक्षात सक्रिय राहणार आहे मी.
सोलापूर जिल्ह्याची कार्यकारिणी.
मग
जाहीर करणार होता आपण, काय झालं?
हो, सोलापूर जिल्ह्याचे कार्यक्रम जाहीर करायचं होतं. अजून काही नावं जरा फेरबदल होत आहे. काही तालुक्यातून लोकांचा फोन येतो आहे, बाबा ह्याला अध्यक्ष करू नका, आमचं करा, आम्हाला करा. मी दौरा करत आहे, प्रत्येक दौऱ्यात जाऊन विचारणा केली, काही ठिकाणी एखाद्या नावाला विरोध करत आहेत. त्यामुळे असं ठरवलं की मी सगळेच एकत्रित करून सगळ्यांची मिटिंग लावून त्या मेळाव्यात त्यांना पदाधिकारी जाहीर करून करायचं ठरलं माझं.
पठाण सर, नेमकं आपण थांबणार म्हणताय आणि म्हणताय की सक्रिय देखील राहणार, मग नेमकं कशा प्रकारे थांबणार?
थोडे दिवस अलिप्त राहणार, थोडे दिवस, त्यानंतर सक्रिय होणार पक्षात.
पुन्हा सक्रिय पण राहणार.
होणार की
वाटतंय की तुम्हाला दबाव आहे कोणाचा तरी?
नाही, कोणाचा दबाव नाही, काय नाही.
पुन्हा का पुन्हा काँग्रेसची मनधरणी केली आपली?
तुमचा चेहरा, तुमचा आवाज, हावभाव हे बघा,
का काँग्रेसची मनधरणी केली?
पठाण साहेब,
सगळं असं दाखवतंय की तुम्ही नाराज आहात, तुमची किंमत तिथं होत नाहीये.
पायाला भिंगरी बांधून सोलापूर जिल्हा पिंजून काढणार म्हणून तुम्हीच सांगितलं होतं आणि आज तुम्हीच म्हणता मी थोडं थांबतो. याचा अर्थ तुम्ही फारुख शाब्दीला अप्रत्यक्ष विरोध करता असं आम्हाला वाटतंय.
नाही नाही नाही
का काँग्रेसने मनधरणी केली?
तसं काय नाही.
काय उत्तर एकच आहे शब्दात.
मी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींचा एक कार्यकर्ता, एक शिपाई म्हणून ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिममध्येच काम करणार आहे.
अशा ठिकाणी तुम्हाला दुखणं झालंय तिथे दुखणं दाखवता
सांगू पण शकत नाही.
तसं काय नाही, काय नाही, काय नाही. मी पक्षातच राहणार आहे, थोडंसं अलिप्त राहणार आहे बस एवढं.
त्याची सूस तुमच्या त्या शब्दातून
एक वर्षात राहून अलिप्त राहणार म्हणताय.
हां,
किती वर्ष अलिप्त राहणार आहे पक्षात?
काही दिवस, वर्ष
महापालिका तोंडावर आहे चार महिन्यावर.
मग त्यासाठी दिवस सांगायलो साहेब मी.
म्हणजे महापालिकेची जबाबदारी द्यावी यासाठी तुम्ही अलिप्त होताय का?
हा?
तुम्हाला टाइम द्यायला लागला.
हे
हो पठाण सर, महापालिकेची जबाबदारी तुमच्यावर द्यावी यासाठी तुम्ही अलिप्त होताय का?
नाही नाही, जबाबदारी काय आहे, आम्ही दोघं मिळूनच करणार आहोत.
हे अलिप्त अलिप्त राहण्याचा इशारा अलिप्त राहण्याचा इशारा नेमकं कोणाला आहे?
तुम्ही जर का असं म्हणत असाल की मी अलिप्त राहणार आहे, तुम्हाला असं वाटतंय का की फारुख शाब्दी किंवा वरिष्ठांच्या मर्जीमध्ये तुमच्याविषयीची एक अनुकंपा तयार होईल आणि पुन्हा तुम्हाला सन्मानाची वागणूक दिली जाईल?
तसं काही नाही हो. माझ्या व्यक्तिगत कारणामुळे मी जर अलिप्त राहत आहे. माझ्या घरची फॅमिली पूर्ण हजला गेलेली आहेत, उमराला गेलेले आहेत, त्यामुळे जरा मी त्या कामात पण आहे, जरा व्यक्ती जरा प हे आहे, माझा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी मी जरा थांबत आहे जरा.
म्हणजे सोलापूर महापालिकेच्या निवडणुका फारुख शाब्दींच्या नेतृत्वाखाली की शौकत पठाण यांच्या?
आम्ही दोघं मिळूनच करणार, दोघांच्या नेतृत्वामध्ये होणार.
जिल्ह्याला शहर कसं घेणार?
अहो, आम्ही एकत्रच आहे भाई. मी राहणार शहरातलाच आहे. शहरातली जास्त मला माहिती आहे, ग्रामीणची माहिती मला काहीच नाही आहे.
मग काय जिल्हाध्यक्ष पद स्वीकारलं?
पण पक्षात असं काय होऊ नये म्हणून ना दोघांना वाटून दिलेले आहेत.
नाही नाही, मग जबरदस्तीने घेतल्यासारखं झालं की
नाही नाही, जबरदस्तीचं नाही.
माहितीच नसताना.
स्वतः फारुख शाब्दीनेच मला ते जिल्हाध्यक्ष केलं.
होय, हो, तुम्हाला त्यांनी जबरदस्ती तुम्हाला शहरात तुम्हाला शहरापासून लांब ठेवण्यासाठी, शहरात ढवळाढवळी होऊ नये म्हणून ठेवलंय का? आणि कुठलंही मूळ जर कुणाला जर पक्षात घ्यायचं असेल, पद द्यायचं असेल तर लगेच लेटर जारी केला जातो. प- म- मध्यंतरी फारुख शाब्दींनी पदाधिकारी जाहीर केले, प्रत्येकाला तात्काळ लगेचच लेटर देण्यात आलं. तुम्हालाच लेटर देण्यात येत नाही याचा अर्थ काय होत आहे?
तसं काही पण नाही आहे. लेटर मला येईल, लेटरचा का प्रश्न नाही. या पक्षात लेटरची परंपरा वगैरे काय नाही. स्वतः फारुख शाब्दीला आतापर्यंत लेटर मिळालं नाही.
असं कसं बोलता लेटर
हा,
शौकतभाई, जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत आणि कुठल्या कुठल्या तालुक्यात गेला, कुठल्या वाड्यावर गेला मोठेवाडी एक दहा पंधरा नावं सांगा की.
मिळालं नाही?
अकरा तालुके माझ्या ता अखत्यारीत येतात. मी मंगळवेढ्याला गेलो,
मोहोळला किती तारखेला गेलतो सांगा.
मोहोळला गेलो ना, कशाला खोटं बोलू?
हेच म्हणालो मी.
खोटं कशाला बोलायचं?
म्हणून तिने येत नाही मोठे.
<laughs> बोलायचं कशाला खोटं? ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणीच बोलणार आहे मी. सांगोल्याला गेलो, अक्कलकोटला गेलो.
एम I मध्येच राहणार पण अलिप्त राहणार.
हा
एम I मध्येच राहणार पण अलिप्त राहणार.
हा थोडं था थांबणार जरा
किती महिने अलिप्त महापालिका निवडणुकीपर्यंत?
थोडा दिवस हो.
हा दिवस.
हां.
शौकतभाई, बाराशे गाव आहेत आपल्या जिल्ह्यात.
<laughs>